नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? मजेत ना? मालिकेचा आनंद घेताना घेतलाच पाहिजे. तर इथं लग्नानंतर होईलच की प्रेम ह्यामध्ये आता काव्याचा अपघात झालेला आहे. काव्या पेपरला जाताना काही गुंडांनी त्यांना अडवलं आणि तिथं झटापटामध्ये काव्याला डोक्याला मार लागला आहे. काव्या बेशुद्ध पडते आणि जी <clears throat> Parth तिला द हॉस्पिटलमध्ये घेऊन येतो. त्यानंतर डॉक्टरांनी चेक केल्यानंतर आता डॉक्टर सांगतात की काव्या <clears throat> शुद्धी यायला खूप वेळ लागणार आहे, पण काव्या शुद्धीवरती आल्यानंतर ती तिचा वर्तमान जो काळ आहे ना काही दिवसांचा, तो तू विसरू शकते. तर असं ऐकल्यावरती पार्थला तो खूपच धक्का बसतो. आता काव्याची काही दिव दिवसांसाठीची जी मेमरी आहे ती लॉस झालेली असते. पार्थ आता इथे मंदिरात जातो. ते देवापुढे अक्षरशः काव्याच्या जीवाची भीक मागत असतो. ते देवाचा इतका घंटा वाजव <clears throat> वाजवतो की अक्षरशः त्याच्या रक्त हातातून रक्त येतं. इकडे काव्याला शुद्ध येते, पण काव्याला पार्थबद्दल काहीच आठवत नसतो. तिला फक्त आता जीवा आणि त्याची फॅमिली आठवत आठवत असते. पार्थ काव्याला भेटण्यासाठी येतो, पण काव्या पार्थला ओळखतच नाही. ती म्हणते, तुम्ही कोण आहात? कारण तिला नंदिनीचं जे लग्न जमलं होतं ते तिथपर्यंतचा जो वर्तमान काळ होता तो तिला काहीच आठवत नसतो. पार्थ म्हणतो, काव्या असं काय करतोय तुम्ही? ही मस्करी अजिबात करू नका. काव्या म्हणते, एक मिनटं, मी तुम्हाला ओळखतच नाही तर मी कशी तुमची मस्करी करणार? तर पुढील भागामध्ये आता नक्की काय होणार आहे जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. Thank you.